20 जानेवारी रोजी, दिनांक 20 जानेवारी रोजी अयोध्या येथे राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. या देशामध्ये रामराज्याची संकल्पना उदयास येते. बीजेपीच्या माध्यमातून रामराज्य स्थापन करण्याच्या दिशेने राम आणि रामाच्या संकल्पना या ठिकाणी राबवण्याच्या दृष्टीने पावलं उचलली जातात. पण हे सगळं घडत असताना एका बाजूला उदगीरच्या valandi मध्ये एका 7 वर्षीय मुलीवर बलात्कार होतो आणि त्या बलात्काराच्या निषेधार्थ अहमदपूर तालुक्यातील सबंध हिंदू बांधव हिंदू जनाक्रोश मोर्चा घेऊन या ठिकाणी तहसील कार्यालय अहमदपूरवर आलेले आहेत. त्या मोर्चाच्या निमित्तानं उपस्थितांच्या प्रथमतः आपण महिलांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आज या ठिकाणी आपण हा जन आक्रोश मोर्चा घेऊन आलात आणि जी घटना valandi येथे घडलेली आहे, तर या संबंधाने आपल्या भूमिका, भावना काय असणार आहे?
खूप खूप म्हणजे विरोध आम्ही दर्शवतोय ह्याच्याबद्दल, कारण एवढ्या चिमुकलीबद्दल तुम्ही अशा ह्या भावना असतील या लोकांच्या तर हे बरोबर नाहीये. कारण ह्या पुढे हिंदू समाजाच्या ज्या मुली असतील यांना बाहेर निघणं सुद्धा मुश्किल होऊन जाईल. तुम्ही वयाची मर्यादा कुठलीच न मर्यादा राखता ह्या गोष्टी अशा घडत असतील तर त्याचा आमचा विरोध असेल नक्कीच.
आता या मोर्चाच्या निमित्तानं valandi मध्ये जो आरोपी आहे त्याला अटक तर झालेली आहे, तर पण या मोर्चाच्या निमित्तानं आता मोर्चा आपण घेऊन आलात अटक झाल्यानंतर, तर आपली प्रमुख मागणी काय असणार?
प्रमुख मागणी हीच असेल, चौकामध्ये फाशी देणे, बस एकच, भर चौकात फाशी देणे.
आणि परत
या ठिकाणी उपस्थित अजूनही महिला, काय भावना असणार आहे आपली ताई?
आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
फाशी झाली पाहिजे.
परत कुणी हे कृत्य करताना चारदा विचार केला पाहिजे. इतकं सोपी शिक्षा देऊन सोडायचं नाही कोणाला.
या ठिकाणी काही शाळकरी मुली सुद्धा आपल्या सोबत उपस्थित आहेत.
मुली आहे.
दीदी, काय भावना असणार आहे तुझी?
आरोपींना फाशी झालीच पाहिजे. भर चौकात त्यांना फाशी दिली पाहिजे.
इथं डेअरिंग करा
पण आता एका लहान वयाच्या बालिकेवर हा निर्घृण असा प्रकार घडलेला आहे, याचा निषेध तर नक्की झालाच पाहिजे, पण असे प्रकार घडू नयेत यासाठी प्रशासनानं आणि समाजानं काय पावलं उचलावीत अशी तुझी भावना असणार आहे? मुलगी म्हणून काय भावना असणार आहे?
आरोपींना फाशी झालीच पाहिजे आणि त्यांना अशी फाशी द्यावी की यापुढे कोणी असा प्रकार करताना घाबरावे.
एकंदरीत एक लहान बालिका म्हणून असे प्रकार घडत असताना
जोपर्यंत आरोपींना शिक्षा भेटत नाही तोपर्यंत हे प्रकरण काही थांबायचे नाहीत. म्हणून एवढंच आम्हा सकल हिंदू समाजाचं व आम्हा मुलींचं असंच म्हणणं आहे की आरोपींना लवकरात लवकर शिक्षा ही झालीच पाहिजे. बाकी जर हे विषय जर असे थांबवायचे असतील तर आरोपींना फाशी झालीच पाहिजे आणि ते तात्काळ लवकरात लवकर व्हावी हीच इच्छा.
आणि सगळा हिंदू समाज एकजूट झाला पाहिजे ह्या बाबतीमध्ये.
अशी आमची पण इच्छा आहे. जसं
6 महिन्यामध्ये त्याच गावामध्ये, जे valandi गाव आहे त्याच गावामध्ये हे तिसरं प्रकरण आहे. हे देवणी पोलीस स्टेशन अंतर्गत हे गाव येतं. हे तिसरं प्रकरण या 6 महिन्यात घडत आहे. नेमकं प्रशासन ह्याच्यावर काय भूमिका उचलत आहे? त्यांच्या कुटुंबियांना एक भीतीचं वातावरण, आज मुलींना बाहेर निघायचं म्हणलं तरी एक भीतीचं वातावरण झालेलं आहे. अशा जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना कमीत कमी फाशीची तर शिक्षा दिली पाहिजे आणि त्यांच्या कुटुंबियांना एक संरक्षण दिलं पाहिजे. त्याचे कुटुंबीय जेव्हा कुटुंबीय फिर्याद मागण्यासाठी पोलीस स्टेशनला जातात तर 2-2 दिवस फिर्याद त्यांची स्वीकारल्या जात नाही आणि फिर्यादी पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर एक जनसमूह इतर समाजाचा तिथं जातो आणि दडपण आणण्याचा प्रयत्न करतो. नेमकं काय चालू आहे कळायला मार्ग नाही. म्हणून अशा गोष्टींवर कुठेतरी पायबंद होण्यासाठी गरजेचं आहे. म्हणून आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं अहमदपूर जिल्हा latur येथे मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांना हे निवेदन दिलेलं आहे.
Valandiत झालेला अनुचित प्रकार, त्याला फास्ट कोर्टात फाशी देणे चौकामध्ये आणि त्या मुलीच्या कुटुंबाला संरक्षण देणे, तर हे प्रशासन असं दिसून येतंय की जेणेकरून करणाऱ्याचा गुलाम आहे का काय? 2 दिवस जर FIR फाटत नाही तर करणाऱ्याचा गुलाम 3-4 प्रकरण जर होते 6 महिन्यामध्ये तर त्याच्यावर कुणाची प्रतिक्रिया आणखीन झाला आणि त्याच्यावर का शिक्षा झाली असती तर हे पुढे प्रकार घडले नसते. तर
आता याच्या अगोदर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा एका बालिकेवर, 6 वर्षाच्या बालिकेवर असाच बलात्कार झाला होता. तर त्या निमित्तानं आपण आता निषेध मोर्चा काढताय, तर त्या निमित्तानं सुद्धा निषेध मोर्चा काढायला हवा होता, परंतु तो निघाला नाही आणि आज निघालाय. तर या संबंधात आपलं काय भूमिका असणार?
या संबंधात आता ह्याच्या पुढे कुणी कारवाई करण्यात झाली त्याच्यावर आता प्रशासन जागी व्हावं आणि तात्काळ फाशी देण्यात यावं, त्याच्यासाठी तातडीनं मोर्चाचं नियोजन करून अहमदपूरच्या वतीनं सकल हिंदू समाज यांच्या वतीनं पूर्ण मोर्चा, छोटे शाळकरी मुलं असतील, बाया असतील, कार्यकर्ते असतील, ते कोण्या पक्षाचे नसून सकल हिंदू समाज म्हणून मोर्चा काढून तात्काळ फाशी देण्यासाठी मोर्चा काढल्यानंतर प्रशासनानं तात्काळ फाशी द्यावून कुणाची गुलामगिरी करू नये. आले आले FIR पाडून त्याला लगेच तात्काळ आरोपीला शिक्षा व्हावी.
काय म्हणणं असणार आहे?
latur जिल्हा हा शिक्षण पंढरी म्हणून ओळखला जातो आणि ह्या पंढरीमध्ये का असल्या घटना घडत असतील, खूप दुर्दैवी घटना आहे. 6 वर्षाची मुलगी म्हणजे फार मोठी नाही मित्रांनो. तो राक्षस असा भयानक होता, त्या राक्षसाला मागलं पुढलं काही समजत नव्हतं नसेल, तो स्वतःची माय सुद्धा सोडायचा नाही असला राक्षस असेल. म्हणून मी शासनाला व तहसीलदार साहेबाला विनंती करतो की साहेब, अशा घटना वारंवार घडत आहेत, तुमचं पोलीस प्रशासन काय करत आहे?
जर तिथं गुन्हा नोंद होत नसेल लवकर, इथले नगरसेवक जातात आणि गुन्हा नोंद करायला भाग पाडतील अधिकाऱ्याला, तर अशा अधिकाऱ्याला कठोर कारवाई केली पाहिजे. छेडछाडीचं प्रकरण आहे याच्यामध्ये. अहमदपूर शहरामध्ये खूप छेडछाड आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, साहेबांनी याच्या खूप लक्ष घालण्याची गरज आहे. आणि विशेष म्हणजे इथंच झालेला प्रकार नाही, देवणीमध्ये परवाच्या दिवशी पिंपरी चिंचवडमध्ये झाला हा प्रकार, आपल्या समाजाच्या बद्दल झाला. ह्या समाजाला, ह्या समाज अपोजिट समाजानं गांडू समजू नये. हिंदू समाज जर बाहेर आला तर तुम्हाला पळती भुई कमी पडेल, मी एवढा इशारा देतो. आणि जे गुन्हेगार आहेत त्याच्या घरचे गुन्हेगार आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या सह आरोपी करावं अशी सर्वांना मी विनंती करतो. जय श्रीराम.
आता तुमचा हा निषेध आहे, हा निषेध अगदी रास्त आहे, मागणी मान्य आहे, परंतु अशा घटना समाजामध्ये यानंतर घडू नयेत यासाठी समाजाचा जबाबदार घटक म्हणून, पालक म्हणून आपण प्रशासनाकडे काय मागणी करणार आहात आणि आपली काय जबाबदारी असणार आहे, काय भूमिका आहे?
प्रशासनाने धर्मांतरण व लव जिहाद कायदा तुरंत लागू करावा व अशा लोकांना जे पेंडिंग केसेस आहेत त्या केसेसला जलद कोर्टामध्ये घेऊन सनी याचे निकाल तुरंत लावलं आणि फाशीच्या शिक्षा कडक तर कडक शिक्षा जर झाल्या तरी प्रकार घडणार नाहीत. म्हणून प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. FIR फाटायला पण वेळ नाही झाला पाहिजे. महिलांच्या सुरक्षतेसाठी प्रशासनाने तुरंत कडक पावलं उचलले पाहिजे, हे अत्यंत गरजेचं आहे. जे नांदेडमध्ये कृत्य झालेलं आहे तेही कृत्य निंदनीय आहे, ते कृत्य व्हायला नाही पाहिजे. महाराष्ट्रामध्ये असे अनेक वेळा होतात. आज न्यूज इलेक्ट्रॉनिक मीडिया या पेपरमध्ये बघण्यात आलं तर महिला असुरक्षित का दिसून येत आहेत की दर महिन्याला पेपरच्या वृत्तामध्ये येतं की 1000 महिला गायब, 1200 महिला गायब. फक्त महाराष्ट्र राज्यातून जर गायब होत असतील तर संबंध देशामधून किती महिला गायब होत, नेमक्या महिला चालल्यात तर कुठं? यांच्या कुटुंबीय फक्त हे मिसिंग कंप्लेंट दाखल करतात. मिसिंग कंप्लेंट दाखल केल्याच्या नंतर फक्त हरवली म्हणून सनी एवढीच नोंद पोलीस स्टेशनला होते, त्याच्या पुढली पोलीस प्रशासन कसलीही दखल घेतल्या जात नाही. मोबाईल नाही, हे नाही, त्याचं लोकेशन सापडत नाही. ह्याच्या आधी काही मोबाईलच होते का? का त्यांचे मोबाईल ट्रॅक केल्या जात होते का? त्याच्या मोबाईल ज्या वेळेस समजा 12 तारखेला मुलगी गायब होती तर त्याच्या आधीचे मोबाईल फोन कुणा कुणाला गेले होते ह्याचा पण शोध घेणं गरजेचं आहे. त्याच्या संपर्कात आरोपाच्या कोण कोण आहे या सगळ्या गोष्टीचं शहानिशा करणे प्रशासनाचं काम आहे. म्हणून सरकार कुणाचं का असणार, मुळामध्ये आपल्याला कायदा कडक करून फास्ट ट्रॅकमध्ये चलवून आपल्याला आरोपीला तुरंत शिक्षा झाली तरी कृत्य घडणार नाही. जर हे पेंडिंग केसेस पडत राहिल्या तर आरोपी असंच होत राहतील, जामीन घेत राहतील आणि खुलेआम अजून दुसऱ्या मुलींना टार्गेट करून सनी त्यांना आपला शिकार बनवतील. बस एवढंच म्हणून.
नक्कीच या ठिकाणी झालेली घटना निषेधार्ह आहे, आरोपीला कडक शासन हे झालंच पाहिजे. या ठिकाणी उपस्थित आहेत भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सर, आपली प्रतापजी पाटील सर, काय भूमिका असणार आहे आपली?
valandi येथे झालेल्या अत्याचारासंदर्भात राजूर अहमदपूर या ठिकाणी आज जाहीर निषेध मोर्चा या ठिकाणी संबंध हिंदू बांधवांच्या वतीने आयोजित करण्यात आला. यामध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सुद्धा या ठिकाणी सामील झालेले आहोत. माझी शासनाकडे विनंती आहे, या ठिकाणी हा घडलेला जो घटना आहे, ही जी घडलेली घटना आहे ते आता ऐकीव आहे, वाचून आहे की त्याच्या घरामध्ये घडलेली आहे. मग एवढ्या लहान मुलीवरती झालेला अत्याचार काय सतत 5-6 दिवस चालला, मग याच्या घरच्यांना याची माहिती नव्हती का? त्या मुलीने निश्चित स्वरूपामध्ये विरोध केल्याच्यानंतर त्याच्या घरच्यांना माहिती झालंच असेल. म्हणून केवळ आरोपीच नाही, त्याच्या सोबत असणारे, त्याला सहकार्य करणारे, त्याच्या घरचे जेवढे काही व्यक्ती आहेत त्या सर्वांची चौकशी झाली पाहिजे. जे जे दोषी आहेत त्यांना या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे. विशेषतः सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना माझी विनंती आहे व तसेच देशाचे गृहमंत्री अमित शहाजींना विनंती आहे, या कायद्यामध्ये बदल करण्याची जर गरज पडली साहेब आपण अवश्य बदल करावा, पण जे नराधम अशा पद्धतीचे कृत्य करतात यांना तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हीच मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. म्हणून या संबंधित दोषी व्यक्तीवरती कारवाई नकोय, फाशीच झाली पाहिजे, ही मागणी आजच्या वतीने या ठिकाणी आम्ही सादर करतो. जलद कोर्टाच्या माध्यमातून सर्व न्यायिक प्रक्रिया पूर्ण करून त्याला फाशी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. जय हिंद. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
valandi येथे झालेल्या प्रकरणाचा आम्ही भारतीय जनता पार्टी अहमदपूर शहर व सबंध तालुका तर्फे आणि हिंदू समाजातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. तसेच आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी, जलद गती कोर्टात या प्रकरणाचा छडा लावावा आणि सगळे जे कोणी यात इन्व्हॉल्व असतील या सगळ्यांना त्यात शिक्षा व्हावी, कारण की हे एका लोकांचं कृत्य नाही, यात सगळे सामील असणार आहेत. त्यामुळे पोलीस बांधवांनी याचा सगळ्या प्रकरणाचा तपशीलवारपणे छडा लावावा आणि आरोपीला तात्काळ फाशी देण्याची सोय करावी. आणि सगळ्या हिंदू बांधवांकडून एक विनंती आहे की अशा प्रकारचे कृत्य वारंवार घडू नये अशी योजना सरकारमार्फत सगळ्या समाजात राबवावी. जय हिंद.
valandi येथील घटनेचा युवा मोर्चाच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आम्ही <clears throat> हे घटनाबाबत पाठीमागं तहसीलदार साहेबांना निवेदन दिलंय. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि ही घटना बार बार घडू नये यासाठी कायद्यात सुधारणा केली पाहिजे. तात्काळ त्यावर डायरेक्ट जलदगती न्यायालयात हे प्रकरण घेऊन तात्काळ आरोपीला फाशी दिली तरच हे प्रकरण कुठे तर दबले जातील, नाहीतर हे प्रकरण वारंवार अशाच घटना घडत राहतील. आम्हाला मोर्चा काढायची वेळ वारंवार येत आहे, याची तात्काळ दखल सरकारने शासनाने घेऊन या आरोपीला जलद गती न्यायालयात हे प्रकरण मार्गी लावून तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी हे युवा मोर्चा अहमदपूरच्या वतीने मी निषेध करतो.
नक्कीच झालेलं प्रकरण निषेधार्ह आहे. आरोपीला शिक्षा, कडक शिक्षा झालीच पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कारण फाशीची शिक्षा, कडक शिक्षा झाली तरच यापुढे असं कृत्य करणारा धजावणार नाही आणि यापुढे समाजामध्ये अशा पद्धतीचे कृत्य घडू नयेत यासाठी सुद्धा आपण एक पालक म्हणून, भाऊ म्हणून, या समाजाचे जबाबदार घटक म्हणून सुद्धा सतर्क राहूयात, काळजी घेऊयात. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेट्स पाहण्यासाठी पाहत राहा News Maharashtra Today. Yashwant Gadge sir, Mohgaonkar.
Bharat माता की जय! भारत माता.